इथे बघा कोण टाकते ते. बस बस बस.
जास्त ते काय चाललंय बघूया आता. हे बघा, यांचं खेळणं चाललंय इथे. यांनी काय करून ठेवलं बघा तिकडे. आणि सिरियल पण चालू आहे इकडे. आणि आतमध्ये काय चाललंय बघूया. आपड धोपड चालली आहे कसलं तरी वाटतं. आणि हे बघा, हे काय ठेवलंय गॅसवर असं? हे बघा, बापरे, आंबोळीचं पीठ आहे.
आंबोळीचं पीठ आंबवायला ठेवलं होतं.
आंबोळीला ठेवलं तर आज सकाळी ठेवलं ना, 10 वाजता,
11 वाजता.
11 वाजता, 10-11 वाजता ठेवलं ते. आणि आता बघा मस्त एकदम आले टॉपला. आणि आपण आज बनवणार आहोत आंबोळ्या. आणि मग आज आपण ब्लॉग चालू केलाय संध्याकाळी.
आंबोळ्या.
बघूया काय काय घडतंय सकाळपर्यंत. उद्या तर आज शनिवार आहे, 6 जुलै. उद्या तर आता बघूया, आपली राईड असेल तर बाहेरच असू आपण, घरात असू तर दाखवू आपण.
उद्याचं काय?
उद्याचा पण ब्लॉग ॲड करू याच्यामध्ये.
हे बघ, किती छानसं पीठ आलेलं आहे.
आणि हे बघा मस्त झालं एकदम.
आंबूस वास पण खूप छान येतोय.
हां, सो आता करण्याची प्रोसेस चालू करूया. इकडे चटणी बनवलेली आहे ऑलरेडी आणि फक्त तडका द्यायला हे सामान घेतलेलं आहे.
बनवले, फक्त फोडणी द्यायची. तडका,
आणि चटणी हे बघा, हे आताच बनवली तिने.
हिरवी चटणी.
कसे काय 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 करून बनवले?
तडका नंतर दे. अर्धी वाटी खोबरं घेतलंय, लसणीच्या पाकळ्या घेतल्या, मिरच्या घेतल्यात, जिरा घेतलाय, कढीपत्ता टाकलाय आणि त्यात एक लिंबू पिळलाय, मीठ आणि थोडी साखर चवीपुरती.
हां हां, अच्छा अच्छा, ओके ओके, अच्छा,
आणि आता वरून तडका देणार आपण.
ओके. आणि त्या आंबोळीचं पीठ कसं काय काय करत प्रमाण घेतलं तू एवढं बनवायला?
आंबोलीच्या पिठाचे मी 2 पेले तांदूळ घेतले, त्याला 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी पोहे घेतले आणि 2 चमचे मेथी.
हम्म. हम्म. अच्छा, आणि 2 चमचे मेथी.
असे आम्ही काल असं रात्री भिजत ठेवले होते.
हां, अच्छा अच्छा,
हां, हे सर्व प्रमाण. आणि सकाळी मग मिक्सर लावून आता हे चांगलं पीठ आलंय.
ओके
असं पीठ आलं पाहिजे आंबोळीसारखं.
ओके. चला तर आता बघूया आंबोळ्या कशा बनतायत त्या.
आता पीठ काढून घेऊया आपण.
आणि चटणीचे तडका पण देऊ आपण. चला, आता सुरुवात झालेली आहे बघा. आंबोळ्या, आंबोळ्या स्पेशल ब्लॉग असं म्हणायला लागेल.
<laughs>
आपण आज पूर्ण दिवसाचा काय केलं नाही, बिझी होतो दुपारपर्यंत. आता मग आपण बाहेर गेलो होतो पण पटकन यावं लागलं कारण पाऊस जोरात आला.
पाऊस लागला.
आणि जीवनचा रेनकोट होता, जीवन रेनकोटमध्ये आता. <laughs>
हो,
एक आंबोळी टाकलेली आता पहिली.
हे बघा, हे आपलं असं जरा एक झाकून ठेवायचं वरती. हे आपलं एका कढईचं वरचं झाकण आहे.
पॅन कढईचा.
हे बघा, हा पॅन कढई. आणि इथे बघा ते थोडं एअर जाते, त्याच्यासाठी हे चांगलं कामाला आलेले आहे. तुमच्याकडे असेल तर ठेवा, नाही तर पातळ अशी ताटली ठेवली चालते आहे का नाही. बघूया झाली काय. अरे वा, मस्त एकदम झालेले आहे, एकदम भारी आंबोळी आपली.
आता प्लेट ठेवायची गरज नाहीये.
हा, आता आता कशाला, आता एका बाजूने झाले ना, 2 मिनिटात झाले पटकन. हे हा पीठ चांगलं पाहिजे तरच हे होणार.
आंबोळ्या पटापट होतात, फक्त पीठ चांगलं आलं पाहिजे. हा, मग आंबोळ्या चांगल्या होतात पटापट.
हा, बाहेर काय चाललंय बघूया आपण तोवर. हा बघा जीवन आणि त्याची आजी सिरियल बघताय. हा हा बघा, हाय करताय, हाय करताय, हाय कर, हाय
हा हा, हाय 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 हाय
हाय कर,
कर.
हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय कर.
<laughs> बघूया आता परत जाऊया.
हो या.
आलो आलो मी आलो. हे बघा मस्त झालेली एकदम आंबोळी, फर्स्ट आंबोळी. चला आता बनवूया पटापट आपण आता.
अशा प्रकारे सगळं करून घेऊया बघा.
हा, सेकंड टाइम. आणि इथे जीवन आलेलं आहे आंबोळी खायला, बघायला. हे बघा जीवन खा बा जीवन.
जीवन, हा जीवनचे एक्सप्रेशन बघा जीवनचे.
हा, आपण जीवनला टेस्ट करायला देऊया. जीवनला आपण टेस्ट करायला देणार आहे.
हा हा, देऊया, ती पण देऊया हो.
हा झालेला आहे, पास झालेला आहे, पास झालेला आहे आपली आंबोळी.
करपली बघ.
ही थोडीशी लागली आहे,
नाही बरोबर,
लवकर परतून काढ.
गरम झाला तवा आता.
ते बाबूच्या नादात, तुझ्या खाण्याच्या नादात ते हे झालं.
करपलं.
जाऊ आता बाहेर, सारखं सारखं नाही, नंतर आता
हे बघा तोंड उघडून दाखवतोय.
चांगली हो आधी खाताना मग खायला नाही.
आता देऊया त्याला. हे बघा, चला.
जा घेऊन.
हा बघा इकडे आलेला आंबोळी घ्यायला.
अरे प्लेट, प्लेट, आमची प्लेट, प्लेट घेऊन ये, प्लेट दे इकडे.
बाबा इथे आलेले आताच.
आजी नाही, आजी नाही, जा आजी घेऊन जा. उठ उठ उठ.
अरे
जा उठ, हात धुवून जा.
हे बघा इकडे आपल्या आंबोळ्या झालेल्या आहेत रेडी. ह्या किती आहेत?
नाही मोजले नाही, मोजायच्या नसतात.
<laughs> मोजायच्या नसतात बोलते, पण आहेत 8-10 तरी आहेत. आणि इकडे प्रोसेस चालू आहे अजून पण मस्तपैकी.
हो.
हे बघा इकडे आता मातोश्री ट्राय करतायत. ती म्हणते की मी कधी आंबोळी बनवल्या नाही आणि नाहीच बनवल्या तिने कधी. ती आता ट्राय करते कसं करायचं ते. डोसे आपले घावणे वगैरे करते, आंबोळ्या नाही कधी केल्या.
आता त्याला फिरवा, राऊंड मधून मधून फिरवा.
बघा इकडे ऑर्डर चालू आहे सुनेकडून.
ठीक आहे, जाऊ दे.
बस झालं, गोल गोल नाही झाला अजून.
बस झाली, बस झाली.
नाही जमणार तुम्हाला.
राहू दे, राहू दे. बस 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 बस.
जास्तच पसरवलेली आहे आईने, मस्त मोठी आंबोळी बनवलेली आहे इकडे.
या का?
नको नको, आता मग ते चिकून राहणार.
थांब, काय नाही होणार, थांब. जाड येणार तर.
बघूया काय होते आता. तिच्या हिशोबाने तिने घर बनवलंय.
जाड येणार.
इकडे बाबड्याचं काय चाललंय बघा,
नको, बस झाला.
बाबांबरोबर खेळतोय दादा. ए जीवन काय करतोय? ए जीवन काय करताय?
पडशील.
पडशील पडशील.
पडायला होईल, पडायला होईल.
आणि आता इथे बघा कोण टाकतंय ते.
जरा इकडे तिकडे गेलेली आहे, चांगलीच इकडे तिकडे गेलेली आहे.
तेवढं तेवढं चालतं. ट्राय केलं ना, बस झालं. ए बघा.
गोल नाही होते, बाकी काय सगळं होतं.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे. हा, झाली की, बस झाली. बस बस, व्हेरी गुड. ट्राय करत राहायचं. कसं वाटलं?
भारी.
आणि बघा.
जरा थोडी पण काळी झालेली नाही बघा,
व्हेरी गुड. आणि ही बघा,
वाकडी तिकडी झालेली आहे.
पण छान झालेली आहे. आता अजून एक ट्राय चालू आहे.
गोल काय येत नाही ते मी त्याचं बघते जरा.
तर आता पृथ्वी काढणार आहे.
काय करणार आहे?
पृथ्वी गोल असते ना, तुम्हाला गोल काढायची आहे ना? Very good. हा, मध्ये मध्येच टाकायचा आणि मधूनच फिरवा चमचा. हा, व्हेरी गुड. बघा जमलं की. बारी बारी, बस बस, जास्त नको, वाट लागेल.
गोल झालेला आहे, गोल बघा, फायनली गोल झालेला आहे.
फायनली
SS life गोल मध्ये आलेला आहे, SS life गोल मध्ये आलेला आहे. बघूया आपण परतूया आता जरा, झालंय का बघूया.
झाली. साईडने चमचा मारा.
नाही अजून झाले दिसत नाही.
हा, झाली झाली झाली. ओ ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
ठीक आहे, ओके ओके, चला आता आम्ही यांच्याकडे देतो आणि रिटायरमेंट घेतो.
भारी रिटायरमेंट.
हे बघा, इथे जेवढं पीठ होतं त्याचे एवढे आंबोळे झालेले आहेत. आणि नेक्स्ट प्रोसेसर आपली बघा, आता चटणीला तडका द्यायचा आहे. ही चटणी आपली बनवलेली, तर तडका द्यायचा आता.
राई गेली आहे.
राई आणि काय टाकलंय?
आधी राईस टाकले, तेल आहे, राई,
तेल, राई आणि नेक्स्ट हिंग टाकायचं आहे. आणि हे काय घेतलंय?
लाल मिरची आहे, कढीपत्ता आणि उडदाची डाळ. आता हिंग थोडं टाकूया.
हिंग टाकूया थोडा.
आता राई तडतडली आहे.
हे बघा आता, आणि हे आता ह्याच्यात होत आहे ना चटणीमध्ये.
हा, आता हे तडका त्याच्यात होत आहे. आपला तडका झालेला आहे. आता आपण ह्याच्यात ओतूया.
आता गरम गरम याच्यात टाकायचं आणि दम मारून ठेवायचं, ठेवून द्यायचं, म्हणजे ते बरोबर हे होत आहे ना. चला आता आपण जेवायला बसूया.
आणि आपण आता मिक्स नाही नाही, आता मिक्स कर.
ह्याच्या आता बघा इकडे मस्ती चालली, खालून जाऊन आलाय परत. आणि हे बघा आता हे मिक्स करायचं जरा, म्हणजे त्याला टेस्ट येणार चांगला.
आता आपण मिक्स करूया. <coughs> तडका लागलाय चांगला.
दिसतंय तडका लागलेला, हॅकू हॅकू चालू झालेला आहे.
आपण मिक्स करू, मिक्स करू.
चला आता जेवायला बसूया. हे बघा आता बसलो आपण जेवायला, आलेले सर्व जेवायला इथे. कसे झाले आंबोळी आणि चटणी?
चांगली झाली.
<laughs>
ए बाबू, इकडे या. तू कसं, तू सांग मला.
हा बघा टाइमपास करतोय इथे. आणि शेफ
बघ इकडे.
या जेवायला.
हात दाखव.
<laughs> आज एकदम आंबोळ्यांचा बेत आहे.
हात कर असा. हात कर असा.
आज दाखव.
आणि हे चिकन जरा थोडंसं बाहेरून मागवलेलं आपण, चिकन टिक्का मसाला. आणि इकडे जीवन आलेलं आहे. जीवन जेवला तू? जेवला तू? हे ऐक ऐक, जेवला तू?
जीवनची चटणी.
हो, पळाला तिकडे, परत इथे आला. चला जेवूया आणि बोलूया नंतर. हे बघा आता नेक्स्ट संडे निघालो आपण आता ट्रेकिंगला आणि त्याचा व्हिडिओ लवकरच येईल. सो पाहत राहा, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.